खूप दन हेगे एक youtube video नाकरो कोनी, कारण की रूम शिफ्ट करली तो तो व्हिडिओ बनायला टाइमच भेटे नाही. ऑफिस आयरो जायरो नऊ किलोमीटर आवचं तो प्रभात उठून जायरो आयरो आणि एकदम दन बोर जावची ती व्हिडिओ बनायला काही इच्छा. आज जरा सुट्टी आहे ऑफिस आहे तो चला आज पहिली बार लाईव्ह आलो छु. तो देखो मग पे आज लाईव्ह आई पहली बार यही चॅनल पर. तो हाई मार रूमचं आता सध्या मात्र रूम सामान कायची कारण की त्यांची आणि आता बाथरूम आणि बाथरूम जातो. आणि आज सात दन सुट्टी देतो, आज एकदम दन बोर होतो. तो आज डीमार्ट डीमार्ट घेतो थोडाफार सामान लायो, काही जास्त पण लायो. एक ही लायो हे रूम मी हे किती माचर माचर जास्तच हे किती तो ही मशीन लायो, हाई मशीन हाई मशीन लायो. ही डीमार्ट एकशे तीस रुपयामध्ये पडी, एकशे तीस रुपयानं. ती हाई बल्ब एक लायो, बल्ब कोण येतो आता रेड बल्ब येतो. आणि हाई मशीन एक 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 फ्रीज आहे तो हाई लायो. आणि चिप्स पुड्या काय तो हाई हाई एक पुडा द्या बस अतराच. आणि मराठी सामान पुढचं हाई रूमेर हालत हेरची देखील देखो ओडी रूमचं. तो आप जावा गच्ची गच्ची ते गच्ची दिखाऊच ते आणि कॉलनी दिखाऊच कशी जो चप्पल घालला. लाईट बंद करणार बाहेर. पाहिजे जायचं हमार मुंडा किती कोई किरायदार कोई सध्या आहे हाई गच्ची हाई गच्ची छ. आणि मरचू वाघोली वाघोली ते लोहगाव रोड ब्रिज आता विमाननगर कंच तो तरी नऊ किलोमीटर जाते. तो एक मग ऑफिस हाई कॉलनीचं मस्त कॉलनीचं एकदम.
कोण कोण लाईव्ह आमेलेच को सध्या तो घणी परेशानी छ, गाडी छी, गाडी लेर सानू सानू वाटत. तो लवकर उठेरो सात साडेछे उठू उठेरो सात रावरेरो लगेच साडेसात ऑफिसन जायरो, कारण की बसनं थोडा जर लेट कोणी तो सांजे उतरा टाइम थांबू लागत, कारण की ऑफिस टाइम नऊ नऊ तास राहतो, आठ तास ड्युटी एक तास ब्रेक, तो नऊ तास कम्प्लिटली भर भराय पाहिजेस. तो जेर सारू प्रभात लवकर निघून लागस. नऊ जणा देखरेच, नऊ जणा. सोलर सोलर मस्त घरेवाळा सोलर लगाने ना तिथे सोलर लगाने मेलेच. हाई घर ते अतरा मोठं घरचं नाही, पण जनात मायाचून म्हणून हो आठ दाडायचं हजार दाडायचं मात हे घर बंदच राहत, कोईच रेनी घरे मी आवडा घरचं नाही कतर जण काय नको कोईच रेनी. मार रूम जातो सीटच मार रूम ये पण आता बाजूनचं एअरपोर्ट एरियाच आहे, एअरपोर्ट तिची एअरपोर्ट सात ऊपर आलं थोडा एकदम भारी वाटत नाही, हवा सिरण. मग मेन वात मारू फॅनची फॅनची फॅन, कारण की फॅन लिहून जाईन सध्या तर. आज लुकीवर तो पण आज काही जमच कोणी बाहेर जावंच कोणी, फक्त आता डिमार्टिंग घेतो होते ठीक आहे. आणि आज तुळशी बागेन जायला विचार येतो घणं गरमच करून उभी जार कॅन्सल कर टाकू. फॅनची तो मच्छर नाहीच काटत त्याची ती मशीन लावून पडो. आणि रातान थंडी जात्री जास्त लागत ना, तर घणं लागत थंडी, तरी खिडकी बंद करून नाही त्यांनी. गाडी एवढीच केली तरी एकतीस जण अवघेच लाईव्ह ना लाईव्ह म्हणजे एकतीस जण देखरे जात. जे जे देखरे जण नक्की हाय करून वाटलं का कमेंट आहे.
यूट्यूब नवीन छू तो सपोर्ट करो, लाईक करो, शेअर करो का. आणि दवाळीनंतर यूट्यूब डेली व्हिडिओ आहे, कारण की दवाळीनंतर गाडी गाडी लावतो तो ऑफिसात लवकर जाईन. शक्यतो मोटो ब्लॉगिंग मोटो ब्लॉगिंग बी करीन, पण दवाळीनंतर डेली व्हिडिओ आहे, comedy video पण आहे दवाळीनंतर. दवाळीनंतर पूजा बी आवाज एवढी तो आजचीच व्हिडिओ आहे, नंतर कॉमेडी आहे. एवर सारू चॅनल सबस्क्राईब करो जरूर. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्ही तुम्हाला लवकर लवकर व्हिडिओ आहे. हे घरात भरीच नाही म्हणजे टेन्शन काहीच नाही आता. चालो भेटा पच नेक्स्ट व्हिडिओ मग. बक्कस कतरा आठ मिनिट गेला येऊचू. पै खास मग तो पहिली बार लावायची चॅनल पण दुसरं चॅनल ते पण चॅनल बंद पड घेऊ. हाही चॅनल मग कंटिन्यू करायला असू. आणि हे बरं आज मग पहिली बार लाईव्ह येतो जाण देखू नको लाईव्ह रिस्पॉन्स आमचं पण आजचा रिस्पॉन्स भेटो म्हणे पण ठीक sir. Okay bye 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 bye. खूप अंधेरो कोणी बंद कर ऑप्शन कतराच यूट्यूब पर लाईव्ह.